नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुलांना लैंगिक शिक्षण देताना पालकांसाठी महत्त्वाचे आठ नियम. नंबर एक, पालकांनी लैंगिक शिक्षणाबाबत स्वतः अभ्यासू असले पाहिजे. आपली मते शास्त्रशुद्ध असतील तरच ते मुलांना समजावू शकतात. तसेच संशोधनातून येणाऱ्या नवीन माहितीबद्दल अपडेट असावे. नंबर दोन, आईने मुलीला व सुनेला तर वडिलांनी मुलांना लैंगिक ज्ञान द्यावे किंवा कोणताही संकोच न बाळगता आई वडिलांनी एकत्रितपणे मुलांना लैंगिक शिक्षण द्यावे. नंबर तीन, कोणतीही कामुक भाषा, कामुक चित्र, कामुक स्पर्श व कामुक हावभाव न करता माहिती द्यावी. नंबर चार, स्त्री व पुरुष जननेंद्रियाबाबत बोलीभाषेतील शब्द वापरू नयेत, फक्त शास्त्रीय भाषेतील शब्दांचाच वापर करावा. नंबर पाच, लैंगिक शिक्षण हे पूर्ण बंद खोलीत व आई मुलगी किंवा वडील मुलगा असतानाच द्यावे. जेवणाच्या टेबलावर टी व्ही पाहताना या विषयावर बोलू नये. नंबर सहा, मुले मुली कितीही लहान व मोठी असली तरी त्यांच्या खाजगी जीवनाचा आदर करावा. स्वतःचे खाजगी आयुष्य त्यांना सांगून दडपण आणू नये. नंबर सात, मुलांनी विचारलेल्या प्रश्नांची थट्टा करू नये. एखाद्या प्रश्नाचे उत्तर तुम्हालाही माहीत नसल्यास खोटे उत्तर न देता माहिती मिळवून मग मुलांचे शंका निरसन करावे. नंबर आठ, पालक महिन्यातून एखाद्या रविवारी लैंगिक शिक्षणाचा तास मुलांसाठी घेऊ शकतात. लैंगिक शिक्षणाचे बाहेर कोठेही अद्याप क्लास नाहीत. भविष्यात कदाचित ते निघतीलही. मुलांसाठी लैंगिक शिक्षण का महत्त्वाचे या वाक्याखाली प्रभावी मार्केटिंग करण्यात हे बाजार मंडळी जराही मागे सरकणार नाहीत आणि येत्या काळात तो ट्रेंड सुद्धा पाहायला मिळेल. जवळच्या विश्वासू व्यक्तींनी मुलांना असे शिक्षण दिलेले केव्हाही उत्तम असेल. म्हणून म्हणून पालकांनो, आपल्या मुलांशी दिलखोस्तपणे बोला, नाहीतर ते उत्तर मिळवण्यासाठी बाहेर बोलतील आणि ते आत्ताच्या स्थितीत परवडणारही नसेल आणि पचणारही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती वाचण्यासाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.